मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची मोठी घडामोड आपण पाहत आहोत. शिवसेना पक्षाचे नेते आणि पक्षप्रमुख असणारे उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी बसणार. नेमकी याबाबतचं काय आहे तथ्य, हे कसं काही शक्य? मित्रांनो, या घडीची ही सर्वात मोठी अपडेट आज आपण पाहणार आहोत. कोणत्याही प्रकारचं संख्याबळ नसताना सध्या भारतीय जनता पार्टीकडे सर्वात मोठं संख्याबळ, स्पष्ट बहुमत असताना उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री कसं होणार? मित्रांनो, सविस्तर बघूया नेमकी काय आहे अपडेट आपल्या सर्वांसाठी. देशाच्या राजकीय भवितव्यासाठी पुन्हा ठाकरेंचा मुख्यमंत्री होण्याचा प्रवास नेमका कसा राहील हे देखील आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया. महाराष्ट्रासह देशभरात या बातमीसाठी आतुरलेले आहेत हे आपणास माहित आहे. मित्रांनो, नेमकी काय आहे अपडेट ते देखील आपण सध्या पाहूया. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये कोणतीही गोष्ट होणं अवघड नाही, सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात घडू शकतात हे आपण गेल्या कित्येक वर्षांपासून पाहत आले आहोत. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फुटेल आणि पुन्हा सत्तेतून बाहेर जाऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील हे देखील महाराष्ट्राने कधी विचार केलेला नव्हता. त्याच्या अगोदरची दुसरी मोठी गोष्ट म्हणजे ज्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरेंनी आपलं संपूर्ण राजकीय आयुष्य घालवलं, त्यांच्यासोबतच जाऊन उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील या गोष्टीचा तर महाराष्ट्राने कधी विचार देखील केला नव्हता. परंतु मित्रांनो, या दोन्ही गोष्टी राज्याच्या राजकारणामध्ये खऱ्या ठरल्या आहेत, सत्य ठरलंय. यामुळे आपण नेमकं बघूया महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे कसे काही विराजमान होऊ शकतात. मित्रांनो, ठाकरेंना 2.5 वर्षे भेटली, ठाकरेंनी त्या संधीचं सोनं केलं. सबंध महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंद मिळाला. कोविड आल्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे संकट लागलं आणि संकट काळामध्ये उद्धव ठाकरेंसारखा खंबीर मुख्यमंत्री महाराष्ट्राला भेटणं महाराष्ट्राचं भाग्य होतं. आणि तशा प्रकारच्या उद्धव ठाकरेंनी कामाच्या पोचपावतीतून महाराष्ट्राला, देशाला दाखवून दिलं ठाकरेंवरती संकट आल्यानंतर ठाकरे किती गंभीर असतात आणि ठाकरे किती खंबीर असतात याचा महाराष्ट्राने आणि देशाने अभिमान बाळगावा असं उद्धव ठाकरेंनी त्यावेळी काम करून दाखवलं, हे देखील आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. हे काम अतिशय महत्त्वाचं होतं. कोविड काळामध्ये उद्धव ठाकरेंना देशातील टॉप 5च्या मुख्यमंत्र्यांपदामध्ये उद्धव ठाकरे क्रमांक 1चे मुख्यमंत्री म्हणून गणले गेले. आता मात्र देवेंद्र फडणवीस कामाच्या बाबतीमध्ये देशातील 10 टॉपच्या मुख्यमंत्र्यांमध्ये 10व्या क्रमांकावरती आताचे मुख्यमंत्री आहेत.
यामुळे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जर आपण फरक बघितला तर जमीन आसमानाचा फरक आहे. ठाकरे 1 नंबरला होते तर इकडे फडणवीस 10 नंबरला आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंना पुन्हा त्या पदापर्यंत घेऊन जाऊ शकतायत आणि घेऊन जाण्याची प्रक्रिया नेमकी काय आहे ते देखील आपण आजच पाहणार आहोत. महाराष्ट्रात ठाकरेंना मानणारा प्रचंड मोठा वर्ग आहे. शिवसेना प्रमुखांवरती आपल्या जीवाचं रान करून पळणारा खूप मोठा शिवसैनिकांचा वर्ग आहे. ठाकरेंचा आवाज ऐकल्याच्या नंतर एका क्षणात काम करण्याची किमया उद्धव ठाकरेंकडे आहे आणि याच उद्धव ठाकरेंसाठी आपला जीव देखील ओवाळून टाकणारे लाखो शिवसैनिक याच मुंबईत आणि याच महाराष्ट्रामध्ये असल्याचं आपण पाहिलंय. महाराष्ट्रातील राजकारण पुन्हा एकदा हलत चाललंय. पुन्हा एकदा चर्चा येत आहे की उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून परत येतील का? या दाव्याने शिवसेना उद्धव ब्रँड आणि महाविकास आघाडीतील अनेक लोकप्रिय नेते आता प्रेरित झाले आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिंदे भाजप गट या शक्यतेला थांबवण्यासाठी सज्ज झाला आहे. जर हे सत्य ठरलं तर भाजप आणि शिंदे गटाला या धक्क्याचा सामना करावा लागेल आणि महाराष्ट्रातील सत्ता स्थिरतेवरती मोठा परिणाम देखील होऊ शकतो असे सध्या बोलले जात आहे. उद्धव ठाकरेंसाठी मुख्यमंत्री होणं ही जरी अवघड गोष्ट असली तरी महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून ती गोष्ट अशक्य नक्कीच नाही असं बहुतांश जाणकारांचं मोठं मत आहे. कारण की इकडे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेत, अजित पवारांना आता मुख्यमंत्र्यांचे डोहाळे लागले असून भाजपचे बहुतांश बडे नेते आता मुख्यमंत्री पद मिळावं यासाठी काम करू लागलेत. मात्र मित्रांनो, ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं असेल तर एकच पर्याय मित्रांनो, केंद्रातील सत्ता आणि सत्ता समीकरण बदलल्यानंतर उद्धव ठाकरे यांची बाजू अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये वरचढ होईल हे महाराष्ट्रालाही जगालाही माहीत आहे. सध्या देशामध्ये मोदी सरकारला खूप मोठ्या संकटात आणण्यासाठी राहुल गांधींनी चारी बाजूंनी आपली तयारी दर्शवलेली आहे. बहुतांश मोठ्या राजकीय पक्षांना फोडण्याची तयारी राहुल गांधी करत आहेत. ते नवे नवे तर त्यांच्या भेटी ते स्वतः घेत आहेत आणि स्वतः मोठे राजकीय पक्ष राहुल गांधींना स्वतः पाठिंबा देण्याच्या तयारीमध्ये आहेत. केंद्रातील सरकार कोणत्याही स्थितीमध्ये डळमळू शकतं, पडू शकतं, हलू शकतं हे भाजपला आता जणू काही उमजून आलंय आणि या एकाच शक्यतेवरून भाजपची मात्र बडी मोठी पंचायत होत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. केंद्रामध्ये भाजपचे 240च्या 230च्या आसपास खासदार असले तरी इतर राजकीय मित्रपक्ष पकडून भाजपला तो आकडा 272चा क्रॉस करावा लागतोय. परंतु ह्याच राजकीय पक्षांनी जेव्हा भाजपची एखाद्या वेळी साथ सोडण्याची तयारी दर्शवली तर भाजपला महाराष्ट्रामधून देशामधून एकच विश्वासू पक्ष येतोय तो जवळ म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना.
ठाकरेंच्या पाया पडणं, ठाकरेंच्या नतमस्तक जाणं, ठाकरेंच्या मातोश्रीवरती जाऊन लीन होणं हा भाजपसमोरचा पुढचा पर्याय असू शकतो, जेणेकरून भाजपला आपल्याला केंद्रातील सत्ता वाचवण्यासाठी ठाकरेंच्या चरणी लीन व्हावं लागेल. हा महाराष्ट्राच्या राजकारणातला जरी योगायोग नसला तरी आगामी काळामध्ये मोठ्या मोठ्या राजकीय पक्षांनी जर भाजपची साथ सोडली, केंद्रात बहुमत टिकून ठेवण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या 9 खासदारांची खूप मोठी गरज भाजपला लागेल. एक एक खासदार जमवताना भाजपच्या नाकी 9 येईल आणि ठाकरेंचे तर 9 खासदार आहेत. आणि अशा प्रकारे शरद पवारांचे देखील 8 खासदार ठाकरेंच्या इशाऱ्यावरती पुन्हा एकदा सरकारमध्ये सामील होतील. आणि मित्रांनो, केंद्रातील भाजपा सरकार अतिशय शाबूत राहील अशा प्रकारची रणनीती भाजपा आतापासूनच आखत आहे. शरद पवारांना उद्धव ठाकरेंना जवळ करून काँग्रेसला दूर लोटण्याचा भाजपचा जो केविलवाणा प्रयत्न महाराष्ट्रात चालू आहे हा उद्धव ठाकरेंनी ओळखला आहे, शरद पवारांनी ओळखला आहे. परंतु सत्य ठिकाणी जाणं हे आता काही अवघड नाही. त्या ठिकाणी ठाकरे पण जाऊ शकतात आणि त्या ठिकाणी शरद पवार देखील जाऊ शकतात. परंतु मित्रांनो, त्यांना एक ओढ आहे, ती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोणता बदल व्हावा या दृष्टीने उद्धव ठाकरेंची देखील पावलं वळतील आणि पुन्हा केंद्रातील सत्ता डळमळीत जर होत असेल तर एकनाथ शिंदेंना बाजूला सारून शरद पवारांना जवळ करून केंद्रामध्ये उद्धव ठाकरे भाजपला सपोर्ट देऊ शकतात, भाजपाची केंद्रातील सत्ता राहू शकते. परंतु हे कधी शक्य होईल? जेव्हा उद्धव ठाकरे हे मानायला तयार होतील आणि महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंच्या बाजूने केंद्रीय भाजप नेते उभे राहतील. उद्धव ठाकरेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद पुन्हा द्यावं या इशाऱ्यावरती पुन्हा उद्धव ठाकरे समर्थन देतील अशा शक्यता सध्या राजकीय पक्ष जाणकार व्यक्त करू लागले आहेत. आणि हीच महाराष्ट्राच्या राजकारणातील आजची मोठी घडामोड आहे. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या प्रकारे घडू शकतात आणि याला कोणत्याही प्रकारचं अवघड असं कारण नाही. केंद्रातील भाजपची सत्ता टिकवणे आणि महाराष्ट्रात मात्र ठाकरेंना सत्तेमध्ये घेणं, ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री घेणं हे भाजपला अवघड जाणार नाही. कारण की सगळ्या बाजूने वेढले असताना एखाद्याला एखादी सत्ता देणं आणि केंद्रात जवळ करणं हे भाजपला केव्हाही चांगलं असं भाजपचे नेते देखील त्यावेळेस विचार करतील. म्हणूनच उद्धव ठाकरेंना जवळ करण्याचे प्रयत्न भाजपचे बहुतांश नेते करू लागलेत. ठाकरेंना जवळ केलं की केंद्रातीलही सत्ता राहते, महाराष्ट्रातीलही सत्ता राहते आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र शाबूत राहील असं भाजपला वाटते. म्हणून यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.